कधी कधी या जगात अशा गोष्टी घडतात ज्यांचा तुम्ही स्वप्नातही विचार करू शकत नाही. विश्वास ठेवणं कठीण वाटावं अशा थरकाप उडवणाऱ्या आणि सुन्न करणाऱ्या घटना. आणि या घटनांचा शेवट इतका अनपेक्षित असतो की तुमच्या पायाखालची जमीनच सरकते. आज आपण अशाच एका खऱ्या पण अकल्पनीय गुन्ह्याच्या कहाणीचा पाठलाग करणार आहोत. जय श्रीराम, मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये तुमचं स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यातला मंगळवेढा तालुका आणि त्या तालुक्यातील एक छोटंसं गाव पाटकळ. 14 जुलैच्या रात्री या गावात एक धक्कादायक आणि थरारक घटना घडली. एक बाई अंगारात जळून कोळसा झालेली. तिचा नवरा ढसाढसा रडतोय. शेजारी जमलेली गर्दी हतबुद्ध. सर्वांच्या नजरा एकाच प्रश्नावर खिळलेल्या, ही बाई कोण आणि तिने स्वतःला जाळलं की तिला जाळण्यात आलं? या बाईचं नाव किरण सावंत, नवरा नागेश सावंत. दोघांचं लग्न 2022 मध्ये झालं होतं. एक छोटी 2 वर्षांची आरोही नावाची मुलगी देखील होती. किरणचं माहेर पंढरपूरच्या आंबेगावचं. घरची परिस्थिती बरी, वडिलांचं गावात चांगलं नाव. म्हणूनच तिच्या वडिलांना जेव्हा किरणच्या सासऱ्याचा मध्यरात्री फोन आला तेव्हा ते हादरलेच. तुमच्या मुलीनं स्वतःला पेटून घेतलंय हा शब्द ऐकला आणि किरणचे वडील दशरथ दांडगे धावत पाटकळला पोहोचले. घटनेच्या ठिकाणी पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं, कडब्याच्या गंजीत एक अर्धवट जळालेला मृतदेह. ओळख पटणार नाही अशी अवस्था. चेहरा, शरीर सगळं राख झालं होतं. नवरा नागेश ढसाढसा रडत होता. गावकरी, शेजारी, बांधव हळहळ व्यक्त करत होते. पण किरणच्या वडिलांच्या मनात काहीतरी गडबड असल्याची शंका आली होती. माझी मुलगी असा टोकाचा निर्णय घेणार नाही, इथे काहीतरी खूप मोठं लपलंय. त्यांनी पोलिसात तक्रार दिली आणि इथून या कहाणीच्या अंधारातून एक एक गोष्ट उजेडात यायला लागली. पोलीस तपास सुरू झाला. नागेशवर संशय घेतला गेला. त्यानं मारलंय का? वाद झाला होता का? तिनं स्वतः आत्महत्या केली का? पण गावकऱ्यांनी सांगितलं, कुठलाच आवाज नाही, कुठलंच भांडण नाही, फक्त एकाकी गंजी पेटली आणि एका बाईचा मृतदेह मिळाला. पोलीस घटनास्थळाचा बारकाईने तपास घेत होते आणि त्यांना सापडला एक छोटासा अर्धवट जळालेला मोबाईल फोन. हा फोन या प्रकरणाचा टर्निंग पॉइंट ठरला. पोलिसांनी फोनचा डेटा रिकव्हर केला, कॉल डिटेल्स तपासले आणि एक नाव पुन्हा पुन्हा समोर येत होतं, निशांत सावंत. किरणचा चुलत दीर तिच्याशी वारंवार फोनवर संपर्कात होता. पोलिसांनी चौकशी वाढवली आणि जे बाहेर आलं त्यानं सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकवली.
किरण मेली नव्हती, ती जिवंत होती. ती आणि तिचा चुलत दीर निशांत यांच्यात प्रेमसंबंध होते. दोघं एकत्र पळून जाणार होते, पण थेट पळून गेलो तर घरच्यांची बदनामी होईल म्हणून त्यांनी एक असा प्लॅन आखला जो गुन्ह्याच्या दुनियेत सुद्धा फारच दुर्मिळ. किरणच्या मृत्यूचा बनाव करायचा, नवऱ्यावर आणि सासरच्यांवर खोटा आरोप ठेवायचा आणि आपण सगळं सोडून लांब देशात निघून जायचं. पण मृतदेह कुठून आणायचा? त्यासाठी निशांतनं सुरू केली शिकार. गेल्या 25 दिवसांपासून निशांत गावोगावी फिरत होता. त्याला हवी होती अशी एखादी महिला जिला फसवून तो ठार करू शकेल. आणि एका दिवशी पंढरपूरच्या गोळापूर भागात त्याला भेटली एक वेडसर महिला. आपल्या हरवलेल्या मुलाचा शोध घेत होती. निशांतनं तिच्याशी ओळख वाढवली, तिला विश्वासात घेतलं. मी तुझा मुलगा शोधतो असं सांगून तिला गोड बोलून पाटकळला आणलं. 13 जुलैच्या रात्री किरण आणि निशांतनं त्या महिलेला निर्घृणपणे गळा दाबून ठार केलं. आता त्यांच्या प्लॅनचा दुसरा टप्पा सुरू झाला. त्या मृतदेहाला किरणचा मृतदेह भासवायचं. रात्री 2:30च्या सुमारास निशांतनं त्या मृतदेहाला कडब्याच्या गंजीत टाकलं आणि गंजी पेटवून दिली. त्याच वेळेस निशांतनं किरणला घराबाहेर बोलावलं आणि तिला डाळिंबाच्या बागेत लपायला सांगितलं. नंतर किरणला एसटीनं कराडला पळवून लावलं आणि स्वतः गावात परत येऊन मोठ्या शिताफीनं सगळ्या नातेवाईकांसमोर सांत्वन करत बसला. पोलिसांनी फोनचा तपास केला आणि सत्य बाहेर आलं. किरण जिवंत होती, कराडला होती. निशांत पोलिसांच्या तावडीत आला. शेवटी कबुली दिली. किरणलाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. आता प्रश्न उरला, जिचा मृतदेह जळालेला होता ती कोण? आजही त्या महिलेला ओळख मिळालेली नाही. DNA तपास सुरू आहे. एका चुकीमुळे, एका मोबाईल फोनमुळे हा धक्कादायक प्लॅन उघड झाला. एका निष्पाप वेडसर महिलेचा जीव गेला एका प्रेमसंबंधाच्या आंधळ्या हट्टासाठी. दीर वहिनीचं हे नातं काळा धब्बा बनून समाजासमोर उभं राहिलं. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच गुन्हेगारीच्या सत्य घटनांसाठी सबस्क्राईब करा Bharat Newsला. जय श्रीराम.